लोकशाही धडक मोर्चा व वंचित बहुजन आघाडी यांच्या माध्यमातून आम्ही सोयगावमधील गट नंबर एकशे सात मधील जे भूमाफियांनी त्या आदिवासींचे घर तोडण्यात आलेले आहेत आणि जी खरेदी खोटी खरेदी मंत्रालयातून करून आणलेली आहेत या लोकांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे तसेच की आमचे पोलीस अधीक्षक गडकरी मॅडम यांनी जी दादागिरी दाखवली ज्या भूमाफियांच्याकडून आ, जे काही आमानत रक्कम घेऊन त्या लोकांचे जे घरचे जे पाण्यात आले स्वतः पोलिसांसमोर तर कायद्याचं असं एक म्हणणं आहे की कायद्यामध्ये ज्या राहते घर जे तोडलेत ज्या आदिवासींचे त्या लोकांवरती आठवण स्थिती अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आज तब्बल महिना झाला आम्ही वंचित बहुजन आघाडी लोकशाही धडक मोर्चाच्या वतीने आम्ही तब्बल महिन्यापासून या अप्पर जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आम्ही फलग तिथून तित्र, तिथूनंदा आज आम्ही धरणे आंदोलन करत आहोत म्हणजे या शासनाला आणि या मालेगाव तालुक्यामध्ये एवढं मोठं मंत्रीपद मिळालेले आपले मंत्री साहेब अजूनपर्यंत त्या वस्तीमध्ये त्या लोकांचे घर पडलेले त्या लोकांवरती एवढा अन्याय झाला त्यांना न्याय देण्यासाठी त्यांना मालेगावमध्ये पुरेसा वेळ नसल्यामुळे त्यांना वेळ मिळत नाही पण ज्यावेळेला मतदान येतं त्यावेळेस या लोकांना पुरेसा वेळ असतो आणि आज या लोकांना अन्याय झाला पण त्या मंत्री साहेबांना असो या कुठले जे आमदार ज्यांनी ज्या आमदार जी या लोकांना आज वेळ नाही आहे जर आम्ही जर या लोकांना जर या एवढ्या दहा दिवसात गडकरी मेळावरती निलंबनेची कारवाई किंवा त्याच्यावर चौकशी झाली नाही व जे भूमाफी आहेत त्यांच्यावर आक्रोशा अंतर्गत गुन्हा दाखल झाला नाही तर याच्या पुढचं आंदोलन आम्ही वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून व यांच्या आदेशाने आम्ही आंदोलन मोठं उग्र आंदोलन करणार आहोत आणि याच्यापुरतं वंचित बहुजन आघाडीचे शिष्टमंडळ केंद्राचे ते मालेगावमध्ये दाखल होणार आहेत आणि बाकीचे जेप नाही असेल ते आम्ही श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांच्या कानावरती आम्ही टाकलेला आहे पण लवकरात लवकर जर यांनी भूमाफियांवरती आणि घरकरी मेळावरती यांनी निलंबीची कारवाई आठवस्थिती दाखल नाही केली तर आम्ही याचं पुढचं आंदोलन बाळासाहेबांच्या नेतृत्वात करणार आहोत आज अप्तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ते मुदत येणार आंदोलन सुरू केलेलं आहे आंदोलन करण्याचं का कारण असं आहे की दौलती शाळेजवळ जी काही एकशे सात नंबर गटाची शेती आहे या शेतीमध्ये जवळजवळ सत्तर वर्षापासून आदिवासी बांधव जर राहत होते आणि त्यांची ती बापदांची त्यांची प्रॉपर्टी होती परंतु भूमाफी आणि अधिकाऱ्यांना हाताशी धरून खोटे वारस लावून ही जमिनी परस्पर खरेदी करून देण्यात आली परंतु समजा जमीन जरी खरेदी झाल्या असेल ती इनामी जमीन होती त्याच्या अर्थी शर्तीचं सुद्धा यांनी उल्लंघन केलेलं आहे आणि हे झाल्यानंतर या लोकांनी अचानक येऊन या आदिवासींचे घर तोडले त्यांना मारहाण केली त्यांच्यावर त्यांना शिवीगाळ केली आणि सगळ्यात महत्वाची मालेगावच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी घटना घडली की पोलीस अधिकाऱ्यांच्या समोर आणि आशीर्वादाने घर ते घरं तोडण्यात आली त्यांना मारहाण झाली त्यांना शिविगाळ झाली तरी सुद्धा पोलिसांनी कुठलाही गुन्हा ज्या आरोपींवर नोंदलेला नाही आणि मालेगावच्या आमच्या ज्या काही पोलीस अधिकारी आहेत गडकरी मॅडम यांनी स्पष्ट या आदिवासींना सांगितलं की आम्हाला सुप्रीम कोर्टाचा आदेश आलेला आहे की तुमचं घर पाळण्यात यावे आणि तुम्ही इथून निघून जा नाही तर तुम्हाला त्रास होईल अन्यथा तुम्हाला जेलमध्ये टाकण्यात येईल अशी धमकी गडकरी मॅडमांनी दिली म्हणजे गडकरी मॅडम आणि भूमॅप यांनी मिळून हा सगळा कार्यक्रम केलेला आज पूर्ण दिसतोय मग मला एक सांगा की जर पोलीस अधिकाऱ्यांचं तिथं काम काय होतं जर घरं पडत असे त्यांना थांबवलं पाहिजे होतं कायदा सुव्यस्थेचा प्रश्न निर्माण झाला असता त्याची सर्वशी जबाबदार सुद्धा गडकरी मॅडम राहिली असते मग विचार करा की एक सामान्य माणूस आणि भूमाफिया येऊन डायरेक्ट आदिवासींचे घरं तोडतात तेवी पोलिसांच्या समोर मग या भूमाफियांना आणि या घरं तोडणाऱ्यांच्या मागे नेमक्या तालुक्याचा कोणी मोठा व्यक्ती असल्याशिवाय हे लोक एवढी हिंमत करू शकत नाही आणि गडकरी आमची ती स्पष्ट मागणी आहे कॅम्प पोलीस स्टेशनच्या ज्या काही अधिकारी आहेत गडकरी मॅडम यांची चौकशी करून यांना निलंबित केलं पाहिजे कारण आज त्यांच्याच मुळे आदिवासींच्या घर तुटतंय त्या लोकांना मारहाण झाली आणि अजून देखील ज्यांनी गुन्हा केला ज्यांनी मारहाण केली ज्यांनी घर तोडले आजही ते लोक बिंदासपणे फिरतात आहेत म्हणजे जर उद्या एखाद्याचं घर खाली करायचं आहे आणि उद्या असे गुंडपुंड लोक लावून त्यांचे घर खाली केले जातील म्हणजे मालेगाव शहरामध्ये सर्वसामान्य सुशिक्षित नागरिक सुद्धा आज सुरक्षित नाही मालेगाव शहरामध्ये इतकी वाईट आवस असताना आज या लोकांना दोनच आंदोलन करावं लागतं ती घटना घडून दीड महिना झाला मग तरी आरोपींवर गुन्हे का दाखल झाले नाही यांना अटक का झाली नाही यांच्या मागे कोणीतरी मोठा व्यक्ती असल्याशिवाय यांच्या मागे कोणीतरी सत्ताधारी व्यक्ती असल्याशिवाय हे लोक एवढी दादागिरी करू शकत नाही आज भूमाप्यांची एवढी मजल झाली की ते पोलिसांसमोर यांना मारहाण करतात आणि माझी स्पष्ट मागणी आहे की ज्या लोकांनी मारहाण केली घरं तोडली त्यांच्याकडून ही नुकसान भरपाई घेतली पाहिजे आणि ज्या पोलिसांनी पोलिसांच्या समोर जी घटना झाली त्यांना त्यांची सुद्धा चौकशी करून त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे नाही तर त्यांना निलंबित केलं पाहिजे आज म्हणजे आम्हाला इतकं वाईट वाटतंय की आज दीड महिन्यापासून एवढं प्रकरण झालं पूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासींचं प्रकरण जास्त आहे तरी अधिकारी गुन्हे का नोंदत नाही त्यांच्या चौकशा का करत नाही हा मोठा प्रश्न आज मालेगाव शहरामध्ये निर्माण झालेला आहे आज कायदा सुव्यवस्थेचा सुद्धा प्रश्न यांच्यामुळे निर्माण झालेला आहे उद्या कोणीही येईल आणि सांगेल की आमच्याकडे सुप्रीम कोर्टाचा हो। आदेश आहे तुमचं घर पाडण्यात यावं आणि ज्यावेळेस आम्ही माहितीच्या अधिकारात सगळी माहिती मागवली तर त्यावेळेस पोलीस स्टेशनने आम्हाला स्पष्ट माहितीच्या अधिकारात उत्तर दिलेलं आहे की कुठलाही सुप्रीम कोर्टाचा आदेश नाही मग सुप्रीम कोर्टाचा आदेश नसताना गडकरी मॅडमांनी घर का पाडायला लावली समोर मारहाण का करायला लावली आमचा स्पष्ट आरोप आहे की त्यांची सखोल चौकशी करून त्यांना निलंबित केलं पाहिजे आणि जर ही कारवाई झाली नाही आणि जर कधी पोलीस प्रशासन जर कधी आमच्यावरच जर कारवाई करत असेल तर हे आंदोलन जर कधी हिंसक झालं आणि जर कधी उद्रेक झाला याची सर्वशी जबाबदारी आहे घर पाडणारे लोक त्यांना पाठबळ देणारे आणि गडकरी मॅडम असतील हे लक्षात असू द्या